ज्ञानदा इंग्लिश स्कूलच्या पालकांनी विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आंदोलन केलं.
मॅनेजमेंटची दादागिरी
पालक एकजुटीचा फी वाढ कमी
झालीच पाहिजे.
ज्ञानदा इंग्लिश स्कूलच्या पालकांनी विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित चौधरी यांच्या दालनासमोर आंदोलन केलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गैरहजर असल्यामुळे उपशिक्षण अधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले.
आमच्या मागण्या, आमची पहिली मागणी ही आहे की फीस वाढ जी झालेली आहे ती रद्द केली पाहिजे, कारण फीस ॲक्टनुसार दरवर्षी फीस वाढ करता येत नाही, ती दर 2 वर्षांनी करता येते आणि ज्ञानदा शाळा दर 3 वर्षांपासून कंटिन्युअस फीस वाढ करत आहे. त्यानंतर आमची दुसरी मागणी ही होती की मागच्या एक वर्षभर त्यांनी एज्युकॉम आमच्या मुलांना दाखवलेलं नाही आहे, पण एज्युकॉमची फीस आमच्या मुलांकडून वर्षभर घेतलेली आहे, ती फीस आम्हाला परत करावी, कारण एज्युकॉम त्यांनी दाखवलेलंच नाही. त्यानंतर जी फीस वाढ झालेली आहे ती इन्क्लुडिंग एज्युकॉम फीस, त्याच्यावर फीस वाढ झालेली आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही बेसिक फीसवर फीस वाढ करा, इन्क्लुडिंग एज्युकॉम फीस फीस वाढ करू शकत नाही.
की जी टर्म फीस म्हणून शाळा वसूल करते, असा नियम आहे की जी ट्युशन फी शाळा घेते तिच्या डबल, जास्तीत जास्त तिच्या डबल त्यांनी टर्म फीस घेतली पाहिजे, पण इथे त्याच्या 4 पट टर्म फीस आकारली जाते, त्यालासुद्धा आमचा विरोध आहे. आणि याच्यापूर्वी आम्ही जी टर्म फीस इथे त्यांनी आमच्याकडून जास्ती वसूल केलेली आहे तीसुद्धा आम्हाला रिफंड पाहिजे आहे, त्याचा सगळा हिशोब आम्हाला इथे पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आनंदनगरी म्हणून असा उत्सव शाळेमध्ये साजरा केला जातो, जो की मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी असतो. त्याच्यामध्ये काही काही विद्यार्थी आजारी असतील, काही पालकांना इंटरेस्ट नसेल तर ते विद्यार्थी त्यामध्ये पार्टिसिपेट केलं नाही तर प्रिन्सिपल त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून त्याला म्हणतात की तुझे या 10 marks will be deducted. जिथे की शासनाने असा निर्णय घेतला आहे की मार्क्स मार्क्स आणि मार्क्सच्या माऱ्यामुळे विद्यार्थी आत्महत्या करत आहेत आणि याच्यामुळे मार्क्स नको तर त्यांना श्रेणी दिली जाते, मार्क्सचं कुठे नाव घेऊ नये असं शासनाचं वरून सांगणं आहे, तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि हे आमच्या मुलांना कॅबिनमध्ये बोलावून धमकावतात की तुमचे 10 मार्क्स कापले जातील आणि मुलं घरी येऊन सारा दिवस रडत असतात की आई माझे 10 मार्क्स कापले जातील.
मी पहिल्या शाळेच्या स्थापनेचा PTA member आहे. त्यावेळेला मॅनेजमेंट आणि PTA मेंबरची ज्यावेळेला मीटिंग होत होती त्यावेळेला जाचक अटी त्यांनी सांगितलं होतं की ही शाळा गरिबांसाठी आहे आणि शाळा ही मिडल वर्गासारखी असल्यामुळे आम्ही 2 वर्षानंतर 7% फीस वाढ करू. आणि पहिलं स्टार्टिंग त्यांनी ज्यावेळेला शाळा स्थापन केली त्या शाळेमध्ये फक्त 7%च फीस वाढवली होती. आणि सुरुवातीला आनंदनगरी ज्यावेळेला स्थापन केली त्यामध्ये 7,000 रुपये त्यांनी बॅलन्स उरलेले होते. आणि हे काय करतात, प्रत्येक पालकांनी समजा काही अडचणीमुळे जर पाल्याला हे केलं तर त्याला शाळेमध्ये बोलावतात, त्याला ट्रीट करतात आणि त्याला कुठेतरी शिक्षा देऊन त्याच्यावर ते त्या पाल्याची हरासमेंट करतात.
यावेळी ज्ञानेश्वर पहाडे, प्रिया भारसदवारकर अंभोरे, आनंद निकम, आनंद कतारी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.